जिल्हा रक्तपेढी केंद्र विभागाकडून प्रदीप पट्टेबहादूर यांचा सन्मान. रक्तदान शिबिर आयोजन करून सहकार्य केल्याबद्दल जिल्हा सामान्य रुग्णालयाकडून फुले शाहू आंबेडकर ब्लड डोनर ग्रुपच्या सदस्यांचा सन्मानित. दिनांक 29 जुलै रोजी सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन, जिल्हा सामान्य रुग्णालय वाशिम, शासकीय रक्तपेढी केंद्र विभागाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 14 जून जागतिक रक्तदान दिनानिमित्त रक्तदान शिबिरामध्ये सहकार्य व आयोजित करणाऱ्या संस्था, महाविद्यालय, ब्लड ग्रुप व सामाजिक कार्यकर्ते यांचा सत्कार सोहळ्याचं आयोजन जिल्हा सामान्य रुग्णालय इथं करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाला उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अनिल कावरखे, प्रमुख उपस्थित जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अविनाश पुरी, रक्तकेंद्र प्रमुख डॉक्टर के. एस. कुराडे, वैद्यकीय अधिकारी वर्ग 1 प्रशिक्षण केंद्राचे डॉक्टर के. ए. लोणकर, मेंटल जिल्हा रुग्णालय वाशिमचे आर. आर. मैड, रक्तसंक्रमण अधिकारी डॉक्टर हरिदास मुंडे, लॅब टेक्निशियन श्री फुके सर यांची उपस्थिती या कार्यक्रमाला होती. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते युवा सामाजिक कार्यकर्ते प्रदीप पट्टे बहादर, संस्थापक अध्यक्ष, फुले शाहू आंबेडकर ब्लड डोनर ग्रुप वाशिम महाराष्ट्र ग्रुपचे सदस्य पंकज ढाले, अमर खाडे यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान पत्र व सन्मान चिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. मागील 2023 वर्षामध्ये विविध ठिकाणी आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरातून जिल्हा सामान्य रक्तपेढी विभागाला सहकार्य केल्याबद्दल त्यांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. प्रदीप पट्टेबहादर यांनी विविध शिबिराला सहकार्य, शिबिराचं आयोजन, रक्तदात्यांना रक्तपेढी विभागामध्ये आणि रक्तदान करून रुग्णांना मदत, रक्तदान शिबिराकरता विविध वृत्तपत्रांमध्ये जनजागृती, रक्तदान शिबिरासाठी आवाहन व फुले शाहू आंबेडकर ब्लड डोनर ग्रुप व राजा प्रसन्नजीत अल्पसंख्याक शिक्षण बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून सहकार्य केल्याबद्दल या सर्व कार्याची दखल घेऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर मोलवाल मॅडम, प्रस्तावित डॉक्टर हरिदास मुंडे, रक्तसंक्रमक अधिकारी डॉक्टर. उपस्थितांचे सर्वांचे आभार श्री एस. एस. स्वामी यांनी मानले.